आपण पाहत आहात Press Media News.
Kadamwak वस्ती येथील दुकान फोडून चोरट्यांनी पन्नास हजाराच्या रोकडवर मारला डल्ला. कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील कवडीपाट टोल नाका परिसरात पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या एका इमारतीतील दुकानाचं शटर फोडून चोरट्यांनी दुकानातील पन्नास हजार रुपयांची रोकड चोरून नेली आहे. ही घटना रविवार एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी राजू वसंत कदम, वयवर्ष पन्नास, राहणार कवडी माळवाडी, पोस्ट मांजरी फार्म, जिल्हा पुणे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राजू कदम यांचे बालाजी टॉवर या इमारतीमध्ये शुभराज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या नावानं इलेक्ट्रिकल दुकान आहे. कदम हे नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले होते. तेव्हा दुकानामध्ये शनिवारी दिवसभर माल विकून आलेली पन्नास हजार रुपयांची रोकड दुकानातच होती. रविवारी कदम हे नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास दुकानापाशी आले, तेव्हा त्यांना दुकानाच्या लोखंडी शटरचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळून आलं. त्यानंतर कदम यांनी तात्काळ आत जाऊन दुकानातील गल्ला पाहिला असता त्यामधील पन्नास हजार रुपयांची रोकड आढळून आली नाही. त्यानंतर कदम यांना आपल्या दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांनी रोकड लंपास केल्याची खात्री झाली. कदम यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव करत आहेत. Bureau report, press media, Suraj Parve.